अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहातील सुरक्षा व्यवस्थेवर धक्कादायक घटना. मागील काही दिवसात कैद्यांजवळ तीन आयफोन आणि नंतर दोन अँड्रॉइड मोबाईल सापडले. यामुळे कारागृहातील सुरक्षा उपाय आणि नियमांच्या पालनावर प्रश्न उपस्थित झाले आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार कारागृह अधीक्षकांकडे आरोपींना जेल बदलण्याचे अधिकार आहेत, परंतु चौकशी सुरू होण्याआधी केलेले हे हालचाल प्रश्न निर्माण करतायत. गुप्त बातमीदारांनी दिलेल्या माहितीनुसार कारागृहातील कैद्यांपर्यंत मोबाईल पोहोचणे आणि नशेचे पदार्थ पोहोचण्याच्या प्रकरणांमुळे आधीच अनेक वेळा चिंता व्यक्त केली गेली आहे. शहराचे पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांना चौकशीची जबाबदारी दिली आहे. चौकशीमध्ये असे निष्पन्न होईल की नियमांचे उल्लंघन झालं की नाही आणि कारागृहातील सुरक्षा व्यवस्थेत कोणत्या कमतरता आहेत. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता पोलीस आणि कारागृह प्रशासन दोघांनाही चौकशीच्या दृष्टीने जबाबदार धरले जाऊ शकते. सिटी न्यूजच्या विशेष कव्हरेजमध्ये आम्ही कारागृहातील सुरक्षा व्यवस्थेवरील प्रश्न, आरोपींचा जेल बदल आणि पुढील कायदेशीर कारवाई यावर प्रकाश टाकत आहोत. पोलिसांच्या कृत्यांवरही प्रश्न उपस्थित झाले असून चौकशी पूर्ण झाल्यानंतरच संपूर्ण सत्य समोर येईल.